सडोली खालसा जिल्हा परिषद मतदारसंघामधून शिवसेनेच्या अधिकृत चिन्हावरती, शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती लढणारे अधिकृत उमेदवार सुहित पाटील यांचा जनसंपर्क आपण पाहतोय.
तुम्ही आता काँग्रेसचा आहे आणि तुम्ही स्विचच्या कसं काय, तर ती नेताच तसा आहे की त्याच्या पाठीमागं आम्हाला उभा राहायला लागते.
नरके साहेबांच्या माध्यमातून आम्ही आता सुहित पाटलांच्याच मागं ठामपणे उभा राहणार.
प्रत्येक माणसाच्या घराशी निगडीत म्हणजे कायम संबंध आहे त्यांचं.
आणि लोकांच्यापर्यंत जाऊन लोकांच्या ज्या समस्या जाणून घेऊन त्या कशा सोडण्याचा प्रयत्न करता येईल हे त्याच्याकडे गांभीर्याने प्रयत्न करतात.
एक राष्ट्रीयकृत पक्षाच्याकडे चिन्हाकडे बघून आम्ही मतदान करणार आहे.
हेच मला ओके.
त्यांचं कार्य चांगलं आहे.
आमचे जे सौरभसिंह पवार पाटील हे जर या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य झाले तर आम्ही 100% लोकाभिमुख काम करणार.
सडोली खालसा जिल्हा परिषद मतदारसंघामधून शिवसेनेच्या अधिकृत चिन्हावरती, शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती लढणारे अधिकृत उमेदवार सुहित पाटील यांचा जनसंपर्क आपण पाहतोय. त्यांच्या समर्थकांची आपण प्रतिक्रिया घेतोय. एकंदरीत समर्थकांकडून जाणून घेतोय की सुहित चाचांना का निवडून द्यायला पाहिजे, काय कामं करू शकतायत सुहित चाचा आणि त्यांचा जनसंपर्क कसा आहे. एकंदरीत या समर्थकांशी बोलतोय, त्यांशी संवाद साधतोय. आपण आता आहोत हिरवडे खालसा या गावामध्ये. ह्या साधारण गावामध्ये बघितलं तर साधारण एक 1600-1700 मतदान आहे आणि त्या अनुषंगानं या ठिकाणी देखील गावातीलच एक उमेदवार असूनसुद्धा या ठिकाणी काय परिस्थिती आहे, कशी साधारण इथली वाटचाल राहिली आपण बघूया. सुरुवातीला आपण सुचाच्यांच्या विषयी बोलूया. सुचाच्यांच्या विषयी तुम्ही काय सांगाल?
सुचाच्या असे व्यक्ती आहे की गोरगरिबांच्या प्रश्नावरती किंवा कुठेही पोलीस स्टेशनला असो, कुठेही गावात काय पण भांडण तंटण असो, कसलंही काय काय कार्यक्रम असला जरी त्यांना जर सांगितलं, इथनं आम्ही जरी फोन केला असो, इथं असं असं झालं, असं असं करायला लागते, तर सुईच लगेच येऊन इथं लगेच ते त्याची म्हणजे शंका निरसन काढून त्यांचं सगळं व्यवस्थित उल्लंघन करणार.
एक सक्षम नेता.
होय होय, एक सक्षम नेता म्हणून किंवा कार्यक्रम हे सगळं व्यवस्थित करणारच ते, एवढं 100% आम्हाला तर गॅरंटी आहे आमच्यापुरती. म्हणजे आम्ही भरपूर ठिकाणी काय बी झालं तर आम्ही सांगू शकतोय, स्विचच्या जवळ जावा तुम्ही, आमची कामं होणार हे सांगितलं की नाही माणसं जातात आणि पोचत्यात पण त्यांच्याबद्दल, ती स्वतः जातात पण तिथं.
काय एखादं उदाहरण सांगू शकाल? काय झालं होतं, तुम्हाला काय अनुभव आला?
आता आमच्या गावातच आता इथं उदाहरण झालेलं होतं एक असंच की त्यात काही इथं बोलून चालत नाही. ते उदाहरण झालेलं होतं, त्यात त्यांनी भाग घेऊन त्यांनी ते सगळं आपलं आपण स्वतः जाऊन मिटवलेलं आहे.
अच्छा, म्हणजे त्याचा अनुभव पण आहे.
अनुभव आहे आहे आहे.
साधारणतः पद कुठलं नाही त्यांच्याकडं
आता इथं?
नाही नाही, सुविचाच्यांकडं असं सदस्य किंवा जिल्हा परिषद, पंचायत समिती असं काय
आता आता पण पद नाही आहे कुठं.
तरी देखील काम
काम बऱ्यापैकी बऱ्यापैकी करतात. बऱ्याचपैकी. म्हणजे आता तुम्हाला सांगायचं म्हटलं म्हणजे जैताळसारख्या जर गावात स्वीट चाच्यांचं काहीच नव्हतं इथनं मागं, त्यांच्या पाठीमागं जवळजवळ 100भर मुलं अशी आहेत की स्वीट चाच्यामुळे त्यांच्या गावातली भरपूर त्यांनी म्हणजे मुलांची कामं केल्यामुळे त्यांची मुलंच तिथं तिथं इतकी आहेत की पाठीमागणं मी आता आमचंच पाहुणं आहेत तिथं, म्हणजे आमचा मेहुणा आहे, काँग्रेसचे आहेत ती कट्टर. मी म्हणलो असं असं आहे, तुम्ही आता काँग्रेसचा आहे आणि तुम्ही स्वीट चाच्याच्या कसं काय, तर ती नेताच तसा आहे की त्याच्या पाठीमागं आम्हाला उभा राहायला लागते. ती काम करणारा खंबीर नेतृत्व असल्यामुळे आम्हाला तिथं जाणार असं तिने आम्हाला सांगितलं.
आता आम्ही 10-12 गावात कालपासून फिरालो तर आम्हाला जास्त ऐकायला हेच तुम्ही युवकांचं म्हणताय, म्हणजे नेमका काय विषय आहे तो?
होय होय.
युवकांच्यात एवढं कशी क्रेज आहे सुचाच्यांची काय?
युवकांच्यात म्हणजे कसं आहे माहिती आहे काय, तिने पहिल्यापासून संपर्क ठेवलेला आहे नाही मुलांच्यासाठी किंवा कशासाठी, कुठले लहान मुलांच्यासाठी कशासाठी, किंवा दवाखाना असेल काय असेल, तिने संपर्क ठेवला. त्यांचं वडील पण असंच पहिलं कार्य करत होतं आणि ते पण असंच कार्य करायला लागलेत.
हां. अच्छा.
म्हणजे त्यांच्यावरती हेच आहे नाही, वडिलांचाच थोडाफार प्रभाव आहे पहिल्यापासूनच आहे, त्यामुळे ते करतात.
हां, हां. हं. हं. एक जनमानसात मिसळणार.
होय, मिसळ मिळणार 100% मिसळ.
तुम्ही काय सांगशाल साधारण शिवसेनेच्या बाबतीत काय सांगाल? शिवसेनेचं आता इथं ते शिवसेनेच्या चिन्हावरती लढणार आहे, काय फायदा होईल, कसा फायदा होईल?
आता आमच्या ह्या मतदारसंघामध्ये आमदार चंद्रदीप नरके साहेब 2009पासून इथून या विभागाचे नेतृत्व करतात. त्यांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये शिवसेना आणि तसा प्रबळ गट राष्ट्रवादीचा, म्हणजे काँग्रेस आता ते राष्ट्रवादी झाले आणि मतदारसंघामध्ये दोन्हीच तगडे उमेदवार आहेत आता ह्याच्यामध्ये.
हं. बरोबर.
आणि नरके साहेबांच्या माध्यमातून आम्ही आता सुजित पाटलांच्याच मागं ठामपणे उभा राहणार आहे.
हां.
आणि आमच्या गावामध्ये आता एक 1700-1600 मतदान आहे, 1400च्या आसपास मतदान होईल.
हं. हं.
जास्तीत जास्त कसं मतदान देण्याचा प्रयत्न आम्ही सुजित पाटलांना करणार आहे.
म्हणजे 50% जास्त मतं मिळतील त्यांना.
मिळतील, होय होय, 100%.
काय याच्यामागची काय कारण असू शकते?
वैयक्तिक कामं आमदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही केलेले आहेत, त्यामध्ये लोक आमच्या मागं आहेत आणि जेवढी कामं सांगितली आम्ही आजपर्यंत करीत आलेलो आहे नरके साहेबांच्या माध्यमात.
हां. अच्छा.
त्यामुळे त्याच माध्यमातून आम्ही सुजित पाटलांना मतदान होण्याची शक्यता जास्त आहे.
अच्छा. सुविचाच्यांना का निवडून द्यावे असं तुम्हाला काय वाटतंय? काय कारण?
सुईच्या कसा आमच्या गावात म्हणजे संपर्क जास्त आहे आमच्या गावात आणि प्रत्येक माणसाच्या घराशी निगडीत म्हणजे कायम संबंध आहे त्यांचं. म्हणजे काय तुमचे काय कारण असलं कसले बी असू दे, मर्तुकी जाऊन देईन दे सगळ्याशनी भेटून जाणार हे करणार.
हं. हं.
परत शाळेच्या मुलांचं काय असलं तरी आणि गावात काय असं तंटा म्हणजे नाही मिटत नसलं तर आणि असतात काय तर त्यातनं वाद काढून हे करून हे व्यवस्थित मिटून हे मार्ग काढून.
हं. हं. मार्ग काढून. अच्छा. मग आता काय वाटतं तुम्हाला साधारण इकडं ह्याकडे भावना कशा लोकांची त्यांच्या?
लोकांची भावना आता काय तीन गट आहेत आपलं, तर तरीसुद्धा आपण मतदान घेऊ 50% तर असा अंदाज आहे आमचा.
हं. हं. अच्छा. म्हणजे हे वैयक्तिक रिलेशन काय पक्षाचं काय संबंध?
नाही नाही, वैयक्तिक इलेक्शनमुळे पक्षाचं आमच्या आहे, आमच्या पक्षाचं आमची ताकद आहे तेवढी आहेच आहे, खरं तरी सुद्धा आम्ही आमच्या यानं मतदान नाही काढणार वैयक्तिक त्यांच्या का ह्याच्यामुळं संपर्कामुळे जास्त कसं लोकांशी निगडीत आहेत ना कायम आणि त्यांच्या वडिलांचं वारसा असल्यामुळे ते पुढं चाललेलं आहे त्यांचं चांगलं.
हं. हं. अच्छा, अच्छा. हां. बरोबर.
पहिल्यापासून गावात आमच्या कायम संबंध त्यांच्या वडिलांचं यांचं.
हां.
तुमची काय भावना आहे, म्हणजे एकंदरीत आता निवडणूक सुरू आहे, युवक म्हणून काय वाटते?
एक युवक म्हणून जर बघायला गेलं तर एक राष्ट्रीयकृत पक्षाच्याकडे चिन्हाकडे बघून आम्ही मतदान करणार आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांचा झंझावत आज महाराष्ट्रात आपण बघतोयच, एकनाथ शिंदे साहेबांचा झंझावत आज आपण महाराष्ट्रात बघतोय. झालेली विकास कामं, रोडचं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, ह्या ज्या गोष्टी आहेत, IT सेक्टरमधली कामं, आज दावोसमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी काल IT सेक्टरसाठी केलेली इन्व्हेस्टमेंट, ह्या सगळ्या गोष्टी बघून मतदान 100% महायुतीला होणार, ह्यात बदल काय होणार नाही.
साधारण तुमची जर प्रतिक्रिया बघितली तर साधारण खरोखर तुम्हाला जे काय काम केलं आहे तुमच्या बोलण्यातनं जाणवलं आहे, मग ह्याचा परिणाम म्हणजे जसं तुम्हाला माहिती आहे तसं हे जनमानसापर्यंत देखील पोहोचायला पाहिजे, त्यात जनमानसापर्यंत पोहोचले असं वाटतं तुम्हाला?
100%. तुम्ही नगरपालिकेच्या महानगरपालिकेचे जर निकाल बघितले तर आज सरळ सरळ महायुती तिथं वरचढ ठरली आहे. का ठरली महाविकास आघाडीच्या वरचढ? तर याला कारण फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि त्यांच्याकडे बघून आम्ही मतदान करणार आहे, हे गॅरंटेड आहे.
आता साधारण जर बघितलं तर इथं कसं आहे, म्हणजे त्यांना वातावरण कसं पोषक?
100% पोषक वातावरण आहे महायुतीला, त्यात काय अडचण नाही. महायुती वरचढ राहणार प्रत्येक हेच मतदारसंघात नाही, प्रत्येक मतदारसंघात महायुती प्रबळ राहणार.
महायुतीचा जर विषय घेतला तर इथं जे उमेदवार आहेत ते दोन्ही पण महायुतीमधलेच तसं बघितलं तर आहेत, मग त्या चाचांना कसा त्याचा फायदा होतो?
रिस्पॉन्स मिळेल चांगला लोकांचा.
कसा?
एक शिवसैनिक म्हणून रिस्पॉन्स चांगला मिळेल त्यांना आणि गावातून पण बऱ्यापैकी रिस्पॉन्स चांगला मिळेल त्यांना, काय प्रॉब्लेम येणार नाही. गावातील उमेदवार असल्यामुळं थोडी इकडे तिकडे होईल वर खाली, पण रिस्पॉन्स मिळेल चांगला.
इथं कार्यकर्ते देखील आहेत. आता ह्याचं मतदान नाही पण याला एखादा अनुभव तरी सुचाचांचा आहे का बघूया. चाचांच्याबद्दल काय सांगशील?
चाचा आम्हाला स्पर्धा कोणत्याही ठेवल्या तर बक्षिसाला नाही म्हणत नाहीत, केवढं नाही केवढं देतात आणि पोरांना चांगला रिस्पॉन्सच देतात.
आता बक्षीस दिलं नाही तर मग असं नाही, बक्षीस देतात म्हणून का त्यांचं हे चांगलं आहे म्हणून हे ओके, तुमच्यासोबत ते बोलणं चालणं, पर्सनल ओळख आहे तुमची?
त्यांचं कार्य चांगलं आहे. बोलणं चालणं व्यवस्थित आहे, ओके आहे.
चाचांचं जनमत कसं आहे ह्या भागात, काय सांगा?
आता तसं बघायला गेलं तर त्यांच्या वडिलांच्यापासून जे पांडवांना जे आहेत त्यांचं कार्य जर बघितलं तर त्यांची पार्श्वभूमी आणि त्यांचे चुलते हे म्हणजे दादासाहेब जे होते ते त्यांचं काम करण्याची जी पद्धत आहे लोकांच्यामध्ये मिसळून काम करण्याची पद्धत आहे आणि लोकांच्यापर्यंत जाऊन लोकांच्या ज्या समस्या जाणून घेऊन त्या कशा सोडण्याचा प्रयत्न करता येईल हे त्याच्याकडे गांभीर्याने प्रयत्न करतात.
अच्छा, मग साधारणतः जर आता शिंदे शिवसेनेतनं उभारल्यात, धनुष्यबाणावरती लढणार आहे, काय परिणाम होईल असं त्यांच्या वाटतं?
बरोबर आहे, बरोबर आहे,
त्यांच्या
100% आम्हाला खात्री आहे की आमदार चंद्रदीप नरके साहेबांच्या नेतृत्वाखाली आतापर्यंत या मतदारसंघामध्ये बरीच विकास कामं झालेली आहेत आणि आम्ही आदरणीय नरके साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे ही जी आता शीट उभा राहत आहे स्वरूपसिंह पवार पाटील, 100% आम्हाला या ठिकाणी बेनिफिट्स मिळेल याचा.
साधारण या गावातले पण एक उमेदवार आहेत.
हां, शेवटी कसं आहे, ज्याची तर लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये कुणाला कुठून उभं राहायचं म्हणजे भारतीय राज्यघटनेने तो अधिकार दिलेला आहे. त्यामुळं त्यांनी उमेदवारी घेतली असेल पक्षाची, काँग्रेस पक्षाची, पण 100% आम्हाला खात्री आहे की आम्हाला
कसा प्रतिसाद भेटेल सुजित पाटील यांना?
100% आम्हाला अशी खात्री आहे की आमच्या उमेदवाराला 100% या ठिकाणी पाठबळ चांगलं मिळेल.
अच्छा, आणखीन काय असं वेगळं सांगू शकाल निवडणुकीच्या माध्यमातून?
निवडणुकीच्या माध्यमातून म्हणजे आमचे ज्यावेळी इथून पाठीमागचे जे उमेदवार आहेत त्यांची काम करण्याची पद्धत जी होती ती बघता ही निराशाजनक आहे. आणि आम्ही खात्रीपूर्वक सांगतो या ठिकाणी की आमचे जे सौरभसिंह पवार पाटील हे जर या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य झाले तर आम्ही 100% लोकाभिमुख काम करणार. मग आरोग्याचे काम असेल, शिक्षणासंदर्भातलं काम असेल, याच्यामध्ये पूर्णपणे आम्ही उतरावू या संदर्भामध्ये.
साधारण जर आत्ताच्या म्हणजे आता जर रणांगण तापायला लागले या ठिकाणी महायुतीमध्ये साधारण एक घडी विस्कटलेली आहे, मग हे असं ह्याचा परिणाम कुठेतरी ह्या उमेदवारी होईल, कसा फायदा होईल, तोटा होईल, काय वाटतं?
मला असं काय वाटत नाही, कारण शेवटी नेते त्यांच्या त्यांच्या जागी आहेत आणि ग्राउंड लेवलवरती जे काम करणारे कार्यकर्ते आहेत ते लोकांच्यामध्ये मिसळून काम करतात. त्यामुळं पक्ष आणि ह्याच्यापेक्षा ह्याच्यामध्ये असं आपण बघितलं तर लोकांचं त्या त्या उमेदवाराचं काम या ठिकाणी बघितलं जाईल लोकांच्याकडून आणि त्याचा बेनिफिट त्या उमेदवाराला मिळेल.
एकंदरीत सुविचांच्याबद्दल काय सांगू असं वाटतं?
मी एवढंच सांगू शकतो की आज भविष्यामध्ये उद्या होणाऱ्या इलेक्शनमध्ये त्यांना या ठिकाणी 100% फायदा होणार आहे आणि ते आमच्या या मतदारसंघात जिल्हा परिषद नेतृत्व करणार.
खात्री आहे?
खात्री आहे 100%.
एकंदरीत जर आपण या हिरवडे खालसा ग्रामस्थांच्या जर प्रतिक्रिया बघितल्या तर सुविचांचं जे व्यक्तिगत जनमत आहे ते खरंच चांगलं आहे असं यांच्या बोलण्यातून जाणवलं आहे. किंबहुना यांनी मनातील गोष्टसुद्धा अगदी सांगितलेली आहे. तसं बघितलं तर नरखे गटाकडून हे उभारलेले आहेत सुविचाच्या, त्यामुळं शिवसेनेचा देखील जो पाठिंबा आहे तो देखील यांना मिळणार आहे आणि यांचं रूपांतर कुठेतरी विजयात होईल असा एक दावा या ग्रामस्थांनी केल्याचं दिसून येतं आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.